ही कोणाची बरे गाडी आहे? राया भाऊ आमचा आलेला आहे.
नमस्कार, राम राम, कसं काय?
नमस्कार मित्रांनो, आज खूप छोटासा व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. राया भाऊ हॉस्पिटलमध्ये आहे आणि हॉस्पिटलमध्ये राया भाऊ सोबत काय काय घडलेलं आहे त्याचं शूटिंग तर तुम्ही सिरियल बघितली असेल, तर आजच्या बी टी एसमध्ये तुम्हाला कळेल की हॉस्पिटलचा सीन आम्ही कशा प्रकारे केला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून कळवा की कसा वाटला. हा, नमस्कार नमस्कार मित्रांनो, ही कोणाची बरे गाडी आहे? आपला सगळ्यांचा लाडका वन अँड ओनली राया भाऊ आमचा आलेला आहे.
नमस्कार, राम राम, कसं काय?
तर राया भाऊ स्वतः गाडी चालवून येतो आणि त्याला गाडी चालवायला खूप आवडतं.
हो,
त्याच्या गाडीमध्ये पण आम्हाला खूप छान वाटतं, <laughs> आम्ही पण बसत असतो.
धन्यवाद धन्यवाद.
तर welcome राया भाऊ. कॉल टाईम होता, सीन झाला एक माझा.
हो, मेरे सिवा माझ्या शिवाय कसं काय?
हां, तेरे सिवा मतलब कल मैंने वो बताया था ना, आके भा- पळत येऊन सांगितलं ना काय झालं जेलमध्ये, ते सीन.
हा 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 तुझं जेलमधलं.
येस, तर ही राया भाऊची गाडी आहे. राया भाऊ स्वतः चालवत येतो आणि मला खूप गाडी ही आवडते. चला तर मग आता हॉस्पिटलचे सीन आहेत, हॉस्पिटलमध्ये काय होतं ते आपण बघूया.
रोल या रोल अँड ॲक्शन.
राया रे उठ ना. राया, राया रे उठ ना.
पॅनिक बघितलं, फास्ट अँड ॲक्शन.
राया,
Shift cut.
राया, राया रे उठ ना. राया,
सोड विशाल. शिफ्ट होल्ड बघते, शिफ्ट पडते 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 पडली अँड बघितलं, ॲक्शन.
राया.
होल्ड, रडायला लागली, डोकं परत पॅन राय बेसर आता होल्ड, हलकं वरती बघ, बस, कट.
आज मला कळलं की हॉस्पिटलमध्ये झोपणाऱ्या माणसाला पेशंट का म्हणतात, कारण त्याच्यामध्ये किती पेशन्स असतात पडून राहण्याचे. <laughs> सगळ्या नळ्या लावलेल्या असतात, पट्ट्या वगैरे केलेल्या असतात, त्याच्यामध्ये बिचारा आपला शांतपणे बरं व्हायची वाट बघत असतो, त्याच्यामुळेच कदाचित त्याला पेशंट म्हणत असतील. आता इथे केवढा गोंधळ सुरू आहे सगळ्यांचा, म्हणजे की गडबड चालू आहे शूटिंगची, तरी राया बिचारा शांतपणे पडून आहे. मित्रांनो, सीन सुरू होण्याच्या आधी आम्ही सगळेजण अशा प्रकारे रीडिंग करत असतो, म्हणजे प्रत्येकाचे डायलॉग, प्रत्येकजण काय बोलणार आहे त्याची प्रॅक्टिस आम्ही अशी करत असतो या पद्धतीने.
म्हणजे मेकअप करून झाल्यावर आणि व्यवस्थित कॉस्ट्यूम घालून पूर्णपणे रेडी असल्यावर नंतर आम्ही सगळेजण असं बसतो आणि सीनमध्ये काय काय वाक्य आहे त्याचं वाचन करत असतो या पद्धतीने. मित्रांनो, आमचे असोसिएट डिरेक्टर जे आहेत प्रणव, ते सगळ्यांकडून सीन कसं करून घेतात ते तुम्हाला दाखवणार आहे. बाकीच्या कॅरेक्टर आर्टिस्टकडून ते कशा प्रकारे त्यांचे एक्सप्रेशन कॅप्चर करतायत ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल.
बघा, घाबरून बघा, इथं तो माणूस बसला बघितलं, इथं गुंडांकडे बघा, बघा गुंडांकडे, गुंड बोलतायत, काय होणार? बाहेर पोलिसांचा आवाज आला. आई शपथ, पोलीस आले. बघा जरा बरं वाटलं, पोलीस आले. गुंड पण बघितलं, बघितलं, हे हलायचं रे, इथून हलायचं रे, आता सांगतोय, कळलं का? गेला तो बघितला, माणूस उठला, गोळ्या घालाय, मागे हो, बस खाली, बस बस खाली, हा शांत बसायचा, कळलं का? अँड कंटिन्यू बघा माणसाकडे. तो उठला, म- म- मला बाहेर जायचंय. अहो नाही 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 बाहेर जायचंय. उठला, उठला, तो पण उठला, उठला. Cut okay.
Yeah, roll please. It's rolling and action.
अरे बघा आई शपथ, रायाभाऊचं का अंग बघा काय नाही पडले. आपापसात बोला, आई शपथ, रायाभाऊ गेला शॉक. बघा आपापसात बोला, आई शपथ काय झालं रायाभाऊला? बोला मोठ्याने, चालेल.
And action.
बघा शॉक, बोला आपापसात. नर्स बोल.
हे बघा, तुम्ही शांत व्हा, आरडाओरड करू नका प्लीज. शांत व्हा, मी बघते.
गेली ती बघा, नर्स चेक करते, आई शपथ, बघा ऑफकोर्स काय झालं रायाबाईला. बघ अंग
तू क्या हसताय?
अंग बघा काळं निळं पडत चाललंय. बापरे, बघितलं तेवढं ती बोलली पल्स रेट कमी होत आहे. हा लव डॉक्टरांना नाही बोलायला तर लगेच मरेल. हो. गेली डॉक्टरांना बोलायला. बघा रायभाऊकडे.
कॅरेक्टर आर्टिस्टच्या चेहऱ्यावर करेक्ट एक्सप्रेशन आणण्यासाठी प्रणवला किती एफर्ट्स घ्यावे लागतात बघा. म्हणजे जर हाच रडायचा सीन असेल तर प्रणवने रडून दाखवलं असतं की बघा आता वाईट वाटतंय, रडा आता तुम्ही सुद्धा रडा, असं रडून दाखवलं असतं. आता घाबरायचा सीन आहे तर प्रणव त्यांना खरंच घाबरवतोय, बघा तिकडून कोणीतरी आलंय, बघा बंदूक घेऊन आले, घाबरा, असं ओरडू ओरडू सांगावं लागतं. करेक्ट एक्सप्रेशन तेव्हा या सगळ्या आर्टिस्टच्या चेहऱ्यावर येतात. काय आहे की प्रणवला सगळी स्टोरी माहीत असते, सगळं योग्य एक्सप्रेशन काय आहे हे त्याला सगळं माहीत असतं. पण आता कॅरेक्टर आर्टिस्ट रोज शूटिंगला येत नसल्यामुळे त्यांचे जेव्हा सीन असतात तेव्हाच ते येतात, त्यामुळे त्यांच्यापर्यंत स्टोरी कशी पोचवायची किंवा कसे एक्सप्रेशन करेक्ट आणायचे हे सगळं असिस्टंट डायरेक्टरचं कौशल्य आहे. तर मित्रांनो, खूप जुना हा व्हिडिओ आहे, हे शूटिंग खूप जुनं आहे. त्यावेळेस ना आम्ही गणपतीसाठी आमच्या प्रोड्युसरच्या घरी गेलो होतो, तर बाकीच्या सिरियलचे पण कलाकार तिथे आम्हाला भेटले होते. त्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओसुद्धा पोस्ट केला आहे की तिथे आम्ही कशी धमाल केली. गणपती, अ, गणपतीच्या दर्शनासाठी आम्ही तिथे गेलो होतो. तर तेव्हा तिथे अबोली या मालिकेचे कलाकारसुद्धा आलेले होते. तर तेव्हा सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र सेल्फी घेतला होता.
तर या दोन्ही मालिकेचे सगळे कलाकार एकत्र आल्यामुळे खूप मोठा सेल्फी झाला होता. तर तेव्हा कशी धमाल आली होती, कारण त्या मालिकेतले दिग्दर्शकसुद्धा होते आणि बाकीचे, अ, पण कलाकार होते, सगळेच कलाकार आले होते, त्यामुळे खूप मोठा हा सेल्फी झाला होता. तेव्हाची धमाल बघूयात तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पाच छह सात आठ फोर पॉइंट फाइव वन फाइव चलो.
अच्छा, ऐसा है, ऐसा है.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती फाइव पॉइंट फाइव का रेटिंग.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमचं हॉस्पिटल आणि आमचे सगळे सीन आणि आमचं बी टी एस? मित्रांनो, सगळ्यांची खूप मेहनत असते. मला जास्त वेळ मिळत नाही शूटिंग करायला, कारण माझ्या कॅरेक्टरवर पण मला लक्ष द्यायचं असतं, पण तरी मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून शूट करतो. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. अजूनसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करत नाही आहात, तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे मला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ बनायसाठी बनवायसाठी तेवढी जिद्द आणि तेवढी मेहनत घ्यायची मला प्रेरणा मिळेल. <laughs> त्यामुळे नक्की तुम्ही सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.